नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आहे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर सात हजार शंभर रुपये, कमाल दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण सात हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवक आली आहे तीन हजार क्विंटल, किमान दर सात हजार शंभर रुपये, कमाल दर सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण सात हजार एकशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती किनवट आवक आली सातशे सोळा क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती आवक आली दोनशे तीस क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये.